काय झाडी काय डोंगर असं म्हणत प्रचंड प्रसिद्धीच्या झोतात आलेले एकनाथ शिंदे गटाचे सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांना पराभवाची धूळ चाखावी लागली. दोघांच्या भांडणात तिसऱ्यांचा लाभ या म्हणीप्रमाणे शहाजी बापू पाटील आणि दीपक आबा साळुंखे या दोन मित्रांच्या भांडणात शेकापचे बाबासाहेब देशमुख विजयी झालेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दीपक आबा साळुंखे यांनी शहाजी बापू पाटील यांचा प्रचार केला होता. दीपक साळुंखे यांनी ऐनवेळी अजितदादा गटाकडील जिल्हाध्यक्ष पद सोडून ठाकरेंची मशाल हाती घेतली होती. मात्र त्यांना मतदारांनी तिसऱ्या क्रमांकावर फेकलंय. मोहिते पाटलांनी शेकापचे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा प्रचार केल्यामुळे ते तब्बल पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी मताधिक्यानं विजयी झालेत. बाबासाहेब देशमुख यांना एकूण एक लाख सोळा हजार दोनशे छप्पन्न मतं मिळाली. आमदार शहाजी बापू पाटील यांना नव्वद हजार आठशे सत्तर मतं मिळाली, तर दीपक आबा साळुंखे यांना पन्नास हजार नऊशे बासष्ट मतं मिळाली. पराभूत झालो तर फाशी घेईन असं म्हणणारे आमदार शहाजी बापू पराभूत झाले. त्यामुळे त्यांच्यावर आता टीकेची झोड सोशल मीडियातून सुरू झाली आहे.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.